वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आमदार मंजुळा गावित यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. आमदार मंजुळा गावित यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्याप्रसंगी शिवसेनेच्या शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे मुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी आले होते. आपण लग्न समारंभाला आलो आहोत, तिकिटाच्या विषयावर चर्चा करण्याची ही जागा नसल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली असून नाशिकच्या जागेची अंतिम घोषणा अद्याप झालेली नसून ती लवकरच या ठिकाणी होईल. गेल्या दोन दिवसांअगोदर यावर चर्चा झालेली असून मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळाली तरी मी काम करेन आणि मला मिळाली तरीही मी काम करेन, अशी प्रतिक्रिया हेमंत गोडसे यांनी यावेळी व्यक्त केली. वीस चोवीस ताससाठी धुळे प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
येतोय का तू? बोलो. चंदू, तू लग्नाला येतोय? तू इकडे लग्नाला येतो की नाही? मी आता ते तुम्ही बॅग आहे, मी ये ना, ये ना इकडं. आम्ही उतरू का इथं? चंदू, आम्ही उतरून जातो.
शिवसेनेला सोडवा अशी आग्रही मागणी शिवसैनिकांची आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की आम्ही देखील तशा पद्धतीची मागणी महायुतीच्या सर्वच नेत्यांसोबत करून नाशिक ही जागा शिवसेनेसाठी सोडून देणार आहोत.
आता मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, तर तुम्ही त्यांची भेट घेणार की या संदर्भात तुम्ही मागणी करणार?
नाही, या संदर्भामध्ये जी काय मागणी करायची आम्ही या अगोदर वर्षावरती जाऊन त्या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. सहभागी होण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला कळलं का आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आमचे शिंदे साहेब देखील या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांची वाट बघतो.
नाशिकच्या जागेचा जो तिढा आहे तो अजूनही सुटलेला नाही, आपली मागणी कायम आहे. तिकडे दुसरीकडे भुजबळ त्याच्यावर दावा ठोकतो, काय सांगाल?
मला असं वाटतं का प्रत्येक लोकसभा मतदारसंघावरती जे काही महायुतीचे सर्वच मित्रपक्ष आहेत, हा प्रत्येक मित्रपक्ष त्या जागेवरती दावा ठोकू शकतो आणि म्हणून प्रत्येक भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आर पी I Bhajap सर्व त्या जागेची मागणी त्या ठिकाणी करतायत. परंतु हा सर्व निर्णय महायुतीच्या राज्य पातळीवरचे सर्वच महायुतीचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी जो काही योग्य निर्णय, तसं तर पारंपरिक जागा ही शिवसेनेची आहे. शिवसेनेला दोन हजार चौदाला म्हणजे महायुतीच्या माध्यमातून दोन हजार चौदाला एक लाख सत्याऐंशी हजार आणि दोन हजार एकोणावीसला दोन लाख त्र्याण्णव हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालेलं आहे. संघटनात्मक बांधणी देखील अतिशय उत्तमरित्या त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून अनुकूल असलेला हा मतदारसंघ शिवसेनेला सोडवा अशी आग्रही मागणी शिवसैनिकांची आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की आम्ही देखील तशा पद्धतीची मागणी महायुतीच्या सर्वच नेत्यांसोबत करून नाशिक ही जागा शिवसेनेसाठी सोडून घेणार आहोत.
आता मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, तर त्यांची भेट घेणार का या संदर्भात तुम्ही मागणी करणार?
नाही, या संदर्भामध्ये जी काही मागणी करायची आम्ही अगोदर वर्षावरती जाऊन त्या संदर्भामध्ये चर्चा केलेली.
Thank you.
ते मध्ये बसलो होतो, आम्हाला लक्षात नाही आलं ते.
नाही, मला भेटले तिकडं भेटलं मी.
हां, मी भेटून विमानतळावर. अ, थांब ना तुषार, थांब ना. झाला ना बाईट तुमचा आता? हां, तोच घेतोय मी परत. अ, सर, काय सांगाल, अ, मुख्यमंत्री महोदयांना भेटण्यासाठी आपण आला आहात, काय आपली मागणी आहे?
नाही, या ठिकाणी लग्न समारंभ आहे. आपल्या आमदार गावितताई यांच्या मुलाचं लग्न आहे, त्यांनी आमंत्रित केल्यामुळं आम्ही या ठिकाणी त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. ही काही जागा चर्चा करण्याची या ठिकाणी नाही आहे. आपण यामध्ये लग्न समारंभासाठी सहभागी होण्यासाठी आलो.
सर, अ, ही नाशिकची जागा जवळपास भुजबळ साहेबांसाठी कन्फर्म झालेली आहे, तरी देखील तुम्ही अगोदर सांगितलं की मी तरी पण प्रयत्नशील आहोत बुवा. तुम्हाला असं वाटतं की या जागेबद्दल पुन्हा चर्चा होईल?
मला असं वाटतं का ह्या जागेचा अद्याप अंतिम घोषणा त्या ठिकाणी झालेली नाही आणि ती लवकरच त्या ठिकाणी होईल असं मला वाटतं.
महावि महायुतीकडनं जवळपास हा विषय मुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीत झालेला आहे, तरी देखील तुम्ही मुख्यमंत्री साहेबांशी त्या विषयावर बोलणार आहेत. तुम्हाला पॉझिटिव्ह असं वाटतं की मुख्यमंत्री साहेब या जागेसंदर्भात पुन्हा काही निर्णय घेतील?
या आपण दोन दिवस अगोदर दोन दिवस अगोदरच या संदर्भामध्ये आपण आम्ही सर्वच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्यांना भेटलेलो आहोत आणि म्हणून मला असं वाटतं का साहेब योग्य तो निर्णय घेतील. अजून अधिकृत घोषणा झालेली नाही.
बरं, अधिकृत घोषणा
साहेब, तसाच प्रकार भावना गवळी मॅडमांच्या संदर्भात पण झाला. भावना गवळी मॅडम पण पाच वेळेस खासदार असताना देखील त्यांचं तिकीट कट करण्यात आलेलं आहे. तर तुमच्या बाबतीत पण असं होऊ शकतं की ती जागा त्यांना दिल्या जाईल?
मला असं वाटतं का मुख्यमंत्री महोदय योग्य तो निर्णय घेतील आणि निश्चित सकारात्मक निर्णय घेतील असं आपल्याला.
इथल्या जागेच्या इथल्या जागेच्या सं
सर, समजा असा प्रकार, असा प्रयत्न सर, असा प्रयत्न जर नाही झाला तर तुम्ही तुम्ही काय भूमिका, तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, असा प्रयत्न नाही, प्रयत्न आमचा तसा काही विषय आहेच नाही आहे बरं का. तसा काही विषय आहेच नाही. जर तर जर तरचे विषय आहेत तर ते जर तरवरती बघणार आहोत.
नाही, असं आहे, छगन भुजबळांना आता उमेदवारी जर समजा त्यांची निश्चित झाली आणि तुम्हाला जर का त्यांची त्यांचं काम तुम्हाला करायला लावलं मुख्यमंत्र्यांनी, तर तुमची तयारी असेल का मुख्य?
आता मुद्दा असा आहे का मला मिळाली तर त्यांना काम करायचं आहे, त्यांना मिळाली तर मला काम कदाचित करावं लागेल.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.